नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज शासनाची जी एक योजना आहे ती म्हणजे आयुष्मान भारत. म्हणजे या योजनेमध्ये आपल्याला 5 लाखापर्यंत उपचार जो आहे मित्रांनो तो मोफत भेटतो. तर तो लाभ घेण्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करावं लागतं, ते आयुष्मान भारतचे जे कार्ड आहे ते कार्ड काढावं लागतं. तर ते कार्ड कसं काढायचं मित्रांनो आणि त्याची कार्डची म्हणजे कार्ड काढण्याआधी त्या कार्डची KYC करून कार्ड कसं काढायचं मित्रांनो, हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मित्रांनो सुरू करूया. मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमचं जे क्रोम ब्राउझर आहे ते क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचे. तुम्ही दुसरं कोणतं पण ब्राउझर जे आहे ते ओपन करू शकता. यामध्ये काय करा, तुम्हाला आयुष्यमान 2.0 हे सर्च करायचे. हे सर्च करून घेतल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर पहिलीच वेबसाईट येईल PMJAY beneficiary portal, यावर काय करायचे, क्लिक करून घ्यायचे. इथे मित्रांनो बघा आपल्याला दोन ऑप्शन दिलेले आहे, एक बेनिफिशरी एक ऑपरेटर. तर आपल्याला काय करायचं, बेनिफिशरी जे आहे तेच राहू द्यायचे. त्यानंतर इथे बघा तुम्हाला कॅप्चर दिलेला आहे, तो कॅप्चर जो आहे तो इथे काय करायचं, फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चर फिल करून घेतल्यानंतर मित्रांनो इथे तुमचा जो स्वतःचा मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर काय करायचा इथं टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर व्हेरीफाय यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलवर एक जो आधार नंबर लिंक असेल त्या मोबाईलवर किंवा तुम्ही जो नंबर टाकला त्या मोबाईलवर काय येईल, एक OTP येईल. तो OTP इथं काय करायचा आहे, टाकून घ्यायचा आहे. आणि आणखी एकदा जे आपलं कॅप्चर आहे इथं बघा कॅप्चर दिलेलं आणखी ते कॅप्चरच्या आहे ते काय करायचंय, फिल करून घ्यायचंय. कॅप्चर फिल करून घेतल्यानंतर लॉग इन या पर्यायावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं मित्रांनो. लॉग इन झालं तर मित्रांनो इथे बघा तुमच्या ऑलरेडी काय आहे PMJAY हे काय झालेलं आहे, सिलेक्ट झालेलं आहे. हे असं राहू द्यायचं मित्रांनो. त्यानंतर बघा इथं आपल्याला काय करायचं, आपलं जे राज्य आहे म्हणजे आपलं स्टेट इथे काय करायचं आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. राज्य झाल्यानंतर इथे बघा सब स्कीम दिलेली आहे ती आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं. काय सब स्कीम जी आहे ती कोणती सिलेक्ट करायची आहे, PMJAY. हे बघा हे शेवटचा ऑप्शन आहे, काय करायचं इथं क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपलं जे जिल्हा आहे, आपला जो जिल्हा आहे म्हणजे तो काय करायचा आहे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. इथे बघा सर्च बाय म्हणजे आपण आपलं जे आयुष्यमान कार्ड आहे ते आपण म्हणजे कोणत्या कोणत्या सर्च करू शकतो. इथे बघा फॅमिली ID आहे, आधार नंबर आहे, PMJAY number ID. आपण काय करणार, सोपं काय आपलं आधार कार्ड आहे, आपण आधार कार्ड इथं टाकून घेणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपला जो आधार नंबर असेल तो इथं काय करायचा आहे टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. आधार नंबर टाकला मित्रांनो काय करायचं आपला पुन्हा एकदा जे आपलं कॅप्चर आहे ते कॅप्चर काय करायचंय फिल करून घ्यायचंय. त्यानंतर सर्च बार दिलेलं आहे बघा इथे, यावर काय करायचंय सर्च करायचं मित्रांनो. हे बघा आपण इथं सर्च केल्यानंतर इथं येईल बघा आपलं दोन कार्ड दिलेले आहे. माझ्या फॅमिलीमध्ये माझे दोन कार्ड आहे आणि दोन्हीचे पण KYC काय आहे कंप्लीट आहे मित्रांनो. इथं बघा डायरेक्ट काय येईल, कार्ड डाउनलोडचा जे ऑप्शन आहे तो ऑप्शन येईल बघा. तर कार्ड डाउनलोडचा जो ऑप्शन आहे त्यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून द्यायचंय.
त्यानंतर इथे बघा जो माझा आधार नंबर आलेला आहे तो इथे आलेला आहे बघा. काय करायचंय, व्हेरीफाय यावर काय करायचंय, क्लिक करून घ्यायचंय. आणि आणखी एकदा हे बघा आपला कन्सर्न जे आहे म्हणजे आपलं जे एक बॉक्स आहे यामध्ये क्लिक करून घ्यायचं. Yes, I wish to create link my ABHA with PMJAY ID card, म्हणजे आपलं आभा कार्ड जे आहे आणि आयुष्यमान कार्ड जे आहे ते दोन्ही पण सोबत काढायचे का? आपल्याला काय करायचं, येस करून द्यायचंय, अलाव यावर काय करायचंय, क्लिक करून द्यायचं. मित्रांनो आता आपल्या मोबाईलवर एक नाही तर दोन OTP येईल, एक बेनिफिशरी OTP येईल आणि एक जो आहे तो आधार कार्डचा OTP येईल. एक ध्यानात ठेवा, एक नंबरला जो आहे तो कोणता आहे, आधार OTP आहे. तर आपल्याला काय करायचं, इथं आधार OTP काय करायचं पहिले टाकून घ्यायचंय. आधार OTP टाकल्यानंतर आपला जो बेनिफिशरी OTP आहे, आपला जो मोबाईल नंबर लागला आहे तो OTP काय करायचा इथं टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर मित्रांनो ऑटोमॅटिकली काय येईल, OTP बरोबर आहे चेक होईल. जर चुकला असला तर तो रॉंग दाखवतील. इथे बघा OTP टाकल्यानंतर ऑथेंटिकेट यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं मित्रांनो. इथं बघा आपल्या दोन्हीपैकी दोन कार्डचे ऑप्शन आले. आपल्याला डाउनलोड कार्ड कोणतं करायचं आहे, म्हणजे आपलं माझं जे कार्ड आहे तिथं तुम्ही तुमचं जे नाव असेल ते काय करायचं इथं सिलेक्ट करून घ्यायचं मित्रांनो. इथं तुम्ही सिलेक्ट करून घेतलं तिथे बघा इथं तुमचं नाव येईल आधी, नंतर आणखी OTP जे येईल म्हणजे तुम्ही फिंगरप्रिंट करू शकता, IRIS scan म्हणजे तुमची डोळ्याचं जे आहे त्याने सुद्धा करू शकता आणि फेसने सुद्धा करू शकता. मी काय करणार आहे, माझ्याकडे मोबाईल नंबर आहे, माझ्याकडे याच्यापैकी काही नाही, तुम्ही काय करणार आहे आधार OTP यावर काय करणार आहे क्लिक करून घेणार आहे. त्यानंतर व्हेरीफाय या बटनावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं. व्हेरीफाय या बटनावर क्लिक केल्यानंतर डबल एकदा बघा I wish to create link my ABHA, म्हणजे तुम्हाला जे आयुष्यमान कार्ड आहे ते आभा कार्डला लिंक करायचं आहे का, तुम्ही येस करणार आहे. त्यानंतर अलाव या ऑप्शनवर काय करायचं क्लिक करून घ्यायचं. मित्रांनो अलाव या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आणखी आपला जे मोबाईल आहे त्या मोबाईलवर काय येईल, दोन OTP येईल. ते OTP बघा नीट लक्ष द्या की एक आभा कार्डचा म्हणजे एक आधार कार्डचा जो OTP आहे तो पहिला येईल, त्यानंतर बेनिफिशरी म्हणजे दोन OTP येतील, एक बेनिफिशरी OTP येईल आणि एक आधारचा OTP येईल. आपला बरोबर आधारचा OTP आधार या आधारच्या याच्यामध्ये टाकायचा आहे आणि दुसरा जो OTP असेल तो बेनिफिशरी OTP त्याच्यामध्ये टाकायचा आहे. दोन्ही OTP आपण काय करू एंटर करून घेऊ. OTP टाकल्यानंतर मित्रांनो ऑटोमॅटिक जो आहे तो किती काय येईल, डाउनलोडचा ऑप्शन येईल. हे कार्ड आपण काय करू डाउनलोड करून घेऊ. इथं बघा मित्रांनो आपलं जे कार्ड आहे ते डाउनलोड झालेलं आहे मित्रांनो. आता याच्यानंतर बघा जे कार्ड म्हणजे आपण हे डायरेक्टली डाउनलोड केलं, पण जे कार्डची KYC झालेली नाही ते कार्डचं KYC करून डाउनलोड कसं करायचं मित्रांनो, म्हणजे आपण आता KYC कशी करायची हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये लगेच सांगणार आहे. मित्रांनो तुम्ही जर मागच्या व्हिडिओत बघितलं असेल तर बघा आपण ह्या पेजवर आलो होतो आणि तुम्ही काय केलं आपलं जे आयुष्यमान भारतचे कार्ड आहे ते कार्ड काय केलं डाउनलोड केलं, पण यांची ऑलरेडी KYC झालेली आहे. इथं बघा मित्रांनो व्हेरीफाय दाखवत आहे आणि ते व्हेरीफाय नाही म्हणजे ह्या तीन जे आहे त्यांची KYC बाकी आहे. तर मित्रांनो यापैकी एकाची मी KYC तुम्हाला करून दाखवणार आहे. तर आपल्याला बघा एका जणाची यामध्ये काय करायची KYC करायची. तर बघा ते लई KYC यावर काय करायचे क्लिक करून घ्यायचे. ई KYC यावर क्लिक केलं मित्रांनो इथे बघा तुमचा जो आधार नंबर आहे तर काय करायचं, व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. म्हणजे व्हेरीफाय यावर काय करायचं, क्लिक करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय यावर क्लिक केलं मित्रांनो, इथे बघा येस यावर काय करायचं, क्लिक करून घ्यायचं आहे. येस यावर क्लिक केलं तर मित्रांनो तुमच्या जो मोबाईल असेल त्यावर दोन OTP येतील, ते म्हणजे एक बेनिफिशरी OTP आणि एक मोबाईल OTP. मित्रांनो एक गोष्ट ध्यानात ठेवा की तुम्हाला जो OTP आहे ते बरोबर टाकणं गरजेचं आहे, नाहीतर हे समोर जाणार नाही. मित्रांनो तो दोन्ही पण जे OTP आहेत ते तुम्ही काय करायचं टाकून घ्यायचे आहे. दोन्ही OTP टाकून घ्यायचे मित्रांनो. बघा इथं ऑथेंटिकेट यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बघा आपल्याला eKYC म्हणजे इथं eKYC करायची आहे. इथं काय करायचं आपल्याला आधार कार्ड OTP यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचं. आधार कार्ड OTP यावर क्लिक केल्यानंतर बघा काय करायचं तुम्हाला व्हेरीफाय यावर काय करायचे क्लिक करायचे मित्रांनो. इथं आणखी एकदा येस वर I wish create my link ABHA यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून घ्यायचे आणि अलाव या बटनवर काय करायचे क्लिक करून घ्यायचे मित्रांनो. तर आणखी आपल्याला आपल्या मोबाईलवर जे आहे ते दोन OTP ते म्हणजे एक आधारचा आणि एक बेनिफिशरीचा, दोन्ही पण जे OTP आहे मित्रांनो ते काय करायचं आपल्याला टाकून घ्यायचे. दोन्ही पण OTP टाकून घेतल्यानंतर मित्रांनो बघा आपल्याला काय करायचं एक फोटो जे आहे तो फोटो काय करायचा मित्रांनो आपला एक फोटो काय करायचा आपला कॅप्चर करून घ्यायचा मित्रांनो. मित्रांनो आता काय करायचं आपला फोटो जे आहे तो काय करायचं कॅप्चर करून घ्यायचा आहे. कॅप्चरवर क्लिक करायचं आणि प्रोसीड या बटनावर काय करायचं आपल्याला क्लिक करून द्यायचं आहे. प्रोसीड यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे विचारतंय do you have mobile number, तर नो करायचं आहे, तर काही टाकायची गरज नाही. जर तुमच्याकडे टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. इथे काय करायचं आपलं बघा आपला जो पिनकोड आहे तो पहिले काय करायचं पिनकोड काय करायचं आहे तो टाकून घ्यायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर बघा इथे डिस्ट्रिक्ट आलेली आहे, आपला जो एरिया पण आहे रुरल तो आलेला आहे. इथे बघा आपला काय करायचं आपला तालुका जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपलं गाव म्हणजे आपलं गाव कोणतं आहे ते गाव काय करायचं आपलं इथं टाकून घ्यायचं मित्रांनो. गाव टाकल्यानंतर सबमिट यावर काय करायचंय क्लिक करून द्यायचंय. हे बघा मित्रांनो आपली जी eKYC आहे ती काय झालेली आहे कंप्लीट झालेली आहे. नंतर काय करायचंय ओके या पर्यायावर काय करायचं आपला क्लिक करून घ्यायचंय. मित्रांनो KYC झाल्यानंतर तुम्ही तुमचं जे कार्ड आहे आयुष्मान कार्ड ते तुम्ही डायरेक्टली डाउनलोड करू शकता मित्रांनो. मित्रांनो अशाच व्हिडिओसाठी फॉलो, लाईक आणि सबस्क्राईब करत जा.